मुलांना कितीही व्हेजिटेबल्स दिले ना तर ते खाणारच नाही. तर माझ्याकडे ना हे एक मस्त असं सोल्युशन आहे. आज मी तुमच्यासाठी आहे ना मस्त असं टमाट्याच्या पुऱ्या घेऊन आलेल्या आहेत. हे बनवल्यानंतर आहे ना तुमच्या मुलांना कळणारही नाही की हे टमाटोच्या पुऱ्या आहेत, कारण हे एवढ्या क्रिस्पी आणि एवढ्या टेस्टी असणार आहेत ना की त्यांना वाटणारच नाही की हे टमाटोपासून बनवलं आहे. चला मग सुरू करूया आजची व्हिडिओ.
रेसिपीला सुरू करूया. टमाटोची पुऱ्या बनवायच्या आहेत त्या. तर त्यासाठी बघा एक कांदा बारीक असा कापून घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, 3 असे तुकडे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय आणि 4 टमाटर घेतलेले. आता काय करूया आपण, मिक्सरमध्ये टाकूया. कांदा कापून घेतलेला आहे, अद्रक कापून घेतलेला आहे, लसूण एक गड्डी सोलून घेतले, 5 मिरच्या मोडून घेतले ते बघा. टमाटो कापून घेऊया. मिक्सरला लावून घेऊया. बाकीचे उरलेले 2 टमाटो नंतर न घेते. आता मिक्सरला लावून घेतले बघा असं बारीक, पाणी अजिबात वापरायचं नाही, तसंच बारीक करून घ्यायचं. आता एक बुट्टी घेतल्या, खाली वर चाळण घेतल्या. आता हे आपण चाळून घेऊया. चाळणीन बघा असं सगळं हे करून घ्यायचं, असं करून घेते मी. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, जेवढं पीठ मळायचं आहे आपल्याला. धना पावडर 1 चमचा, लाल तिखट 2 चमचे बघा, 1 चमच्याभर हळद, हातावर घासून बघा ओवा टाकलाय, कोथिंबीर. आता गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता पीठ चाळून घेतले, आता मळून घेऊया आपण. आणि किती बसतंय तेवढं पीठ घालून पीठ मळून घेऊया. घट्ट सर असं पीठ मळूया. पीठ असं छान मळून घेतलंय. थोडंसं वतो याच्यावर तेल, थोडंसं तेल वतायचं आणि जरा मळून घेऊया.
थोडा वेळ ठेवूया जरासं असं झाकून. तर पीठ छान मऊ झालेलं आहे, झाकून ठेवलं होतं. आता बारीक गोळं बनवून घेऊया आपण, लिंबू एवढं. हे पहा असं गोळे बनवून घेऊया. आता गोळं बनवून घेतले ते थोडंसं पिठात बुडवायचं, लाटून घेऊया. बघा मस्त असा गोल पुरी लाटून झालेली आहे आपली. बघू शकता किती मस्त झाले. आता 2-3 पुरी अशाच तयार करून घेऊया. लाटल्या बघा, थोडंसं असं तीळ लावून घ्यायचं म्हणजे छान दिसते आपली पुरी. थोडंसं लाटायचं. पीठ लावून घेतलंय उंडीला आणि असं लाटून घ्यायचं. जेवढं पीठ छान मळेल ना तेवढं छान आपल्या पुऱ्या होणार आहेत. बघा मस्त असं गोल लाटून घेतलंय. थोडंसं वरनं तीळ लावायचं, थोडंसं लाटायचं, दोन्ही साईडने लावूया तीळ. 4 पुऱ्या तळूनही घेतल्या, त्या लाटून घेतल्या त्या बघा. आता तळून घेऊया आपण. तेल बी गरम झालंय. तेलात पहिलेच एक रेसिपी शूट केलेली आहे, नक्की ती बी बघा तुम्ही, म्हणजे कळेल तुम्हाला. तर जरा असं प्रेस करायचं पुरीला. बघा किती छान फुलं लागलेत. तेल सोडायचं, फिरवून घेऊया. कशा टम्म पुऱ्या फुगायला आले त्या आपल्या. छान दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. छान असे तळलेले आहे, बघू शकताय तुम्ही. काढून घेऊया. बघा कशी पुरी आपल्या वर यायला आल्या तळून. तर फिरवून घेऊया.
बघा आपल्या किती छान तळायला लागले त्या मस्त असा आणि किती खूप छान कलर लाल असा. आता तळल्या छान अशी काढून घेऊया पुरी. पुऱ्या तयार अशाच करून घेते.
तर बघा इथं मस्त टम्मशी फुगलेल्या आपल्या टमाट्याच्या पुऱ्या बनवून रेडी आहेत. जे मुलं एकदम असं व्हेजिटेबल्स वगैरे काहीच खात नाही ना, तर ते रेसिपी आहे ना, ही रेसिपी एकदम बेस्ट आहे त्यांच्यासाठी, कारण त्यांना कळणारही नाही की हे टमाट्याच्या पुरे बनवले आहेत. खूपच असं टेस्टी लागतात आणि मस्त लागतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.
नाही बाबा, कुठलं सोडलं आता?
चार चार व्हिडिओ.